नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. महाराष्ट्रात केवळ मोठे नेतेच पक्ष बदलत नाहीत, तर कार्यकर्तेही त्यांच्या मूळ पक्षापासून फारकत घेत इतर पक्षांमध्ये सामील होत आहेत. अलीकडच्या काळात अनेक नेते आणि कार्यकर्त्यांनी भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस सोडून Sharad Pawar यांच्या गटात प्रवेश केला आहे. आता अहमदनगरमध्ये Sharad Pawar गटाला जोरदार धक्का बसणार आहे. येथे पदाधिकारी भाजपामध्ये प्रवेश करणार आहेत. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत अहमदनगर जिल्ह्यातील वरिष्ठ पदाधिकारी भाजपामध्ये प्रवेश करणार आहेत. कर्जत जामखेड vidhansabha मतदारसंघातून Sharad Pawar गटाचे आमदार रोहित पवार यांना भाजप दणका देणार आहे. येथील राष्ट्रवादी सपाचे तालुका अध्यक्ष प्रा मधुकर राळेभात तेवीस सप्टेंबर रोजी भाजपामध्ये प्रवेश करणार आहेत. याशिवाय उद्धव ठाकरेंच्या शिवसेना युबीटीचे कार्यकर्तेही भाजपामध्ये प्रवेश करणार आहेत. कोणत्याही पक्षासाठी कार्यकर्त्यांची मोठी जबाबदारी असते. तळागाळात ते पक्षांची विश्वासार्हता मजबूत करण्याचे काम करतात आणि त्यांच्या बदलत्या बाजू कोणत्याही पक्षासाठी हानिकारक असतात. काही दिवसांपूर्वी भाजप नेते अशोक चव्हाण यांचे मेहुणे भास्करराव पाटील खतगावकर, त्यांची बहीण मीनल पाटील खतगावकर आणि माजी आमदार ओमप्रकाश पोकर्णा यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता. नांदेडमध्ये लोकसभेच्या जागेसाठी पोटनिवडणूक होत असताना हा घडामोडी समोर आल्या आहेत. एकीकडे नेते बाजू बदलत असतानाच तर दुसरीकडे महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपाबाबत वाटपाबाबत बैठका जोरात आल्या आहेत. येत्या काही दिवसात दोन्ही आघाडी जागांचा फॉर्म्युला ठरवू शकतात, कारण नोव्हेंबरमध्ये येत्या निवडणुका होणार आहेत. लोकसभा निवडणुकीतील चांगल्या कामगिरीमुळे महाविकास आघाडीचे मनोबल उंचावले आहे, तर महायुती लोकसभा निवडणुकीतील पराभवातून सावरण्याचा प्रयत्न करत आहेत. केंद्रीय मंत्री अमित शाह यांच्या महाराष्ट्र दौऱ्यात आघाडीत तिकीट वाटपाचा निर्णय होऊ शकतो. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.